नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये इंदू कीर्तन करत असते आणि तिथे सगळेच उपस्थित असतात. विठूच्या वाडीमध्ये सगळेच इंदूच्या कीर्तनाचं गुणगान गात असतात आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय सकाळी पळून गेलेला पोपटराव आता थेट त्या कीर्तनामध्ये घुसून इंदूला जखमी करण्याचं प्लॅन तयार केलेलं असतं त्याने. आणि अचानकपणे पोपटरावने आपल्या माणसाला सांगितलेलं असतं, आज ती इंदू वाचता कामा नये. आणि अशातच आता पोपटरावचा माणूस म्हणत असतो, नाही साहेब, त्या भर कीर्तनामध्ये जाऊन आम्ही काय गडबड करू शकत नाही, कारण गावकऱ्यांच्या हातात जर सापडलो तर आम्ही जिवंत राहणार नाही. आणि अशातच आता पोपटराव म्हणत असतो, तुमच्यानंतर काय होणार नाही, आता मलाच काय ते करावं लागणार आहे. इकडे आपण पाहतोय आता इंदूचं कीर्तन जवळजवळ संपलेलं असतं आणि अशातच आता इंदूचं कीर्तन झाल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवलेल्या असतात. त्यानंतर आपण पाहतोय आता व्यंकू महाराज म्हणत असतात, खरंच या विठूच्या वाडीला लागलेली एक पर्वणीच आहे इंदू. इंदू खरंच मी नसतानाही अगदी साता समुद्रा पलीकडे आपली ही प्रथा अशीच चालू ठेवील यात मला तीळ मात्रही शंका नाही. आणि अशातच आता थेट सगळेच तिचं कौतुक करत असताना पोपटराव तिथे पोहोचलेला असतो आणि त्याने धावत येऊन इंदूला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. इंदूच्या हाताला थोडंसं खरचटतं आणि आता भडकलेले गावकरी थेट पोपटरावला पकडत असतात आणि अचानकपणे आता आपल्याला गावकरी चांगलेच झोडपणार हे पोपटलालच्या लक्षात आलेलं असतं आणि पोपटराव आता तिथून पळत असतो. पळता पळता पोपटराव मागच्या बाजूला जातो, पण गोपाळ आता भलताच चिडलेला असतो, कारण थेट इंदूच्या हाताला जखम झालेली असते. आणि लगेचच आता गोपाळने बाजूलाच असलेला दांडका उचललेला असतो आणि तो दांडका फेकून पोपटरावला मारलेला असतो. अचानकपणे पोपटरावला तो दांडका लागल्यामुळे तो जागच्या जागी पडतो आणि लगेचच गोपाळ मागणं जाऊन पोपटरावाला त्याच दांडक्याने झोडपून काढत असतो. हे दृश्य आता जणू असं दिसत असतं की गोपाळ चांगलाच चिडलेला आहे आणि आपल्या जिवलग मैत्रिणीला कुणी जखमी केलंय आणि हा एकदम चवथाळलेला वाघ असं काही दृश्य असतं. त्यानंतर गोपाळला बाजूला करत गावकऱ्यांनी आता पोपटरावला तुडवायला सुरुवात केलेली असते. पोपटराव चांगलाच आयता गावकऱ्यांच्या हातात सापडलेला असतो. त्याच दरम्यान आपण पाहतोय आता गावकरी जणू पोपटरावचा जीवच घेतील की काय असं चित्र असतं. लगेचच आपण पाहतोय आता इंदू आणि व्यंकू महाराज तिथे पोहोचतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, सोडा सोडा त्यांना, अशाने त्यांचा प्राणही जाऊ शकतो, उगाचच आपण आपल्या माथी पाप मारून घेऊ नका.
आणि अशातच आता व्यंकू महाराजांच्या सांगण्यानुसार गावातल्या लोकांनी त्यांना सोडलेलं असतं. पोपटरावांची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते, कारण गावकऱ्यांनी त्यांना खूपच मारलेलं असतं. लगेचच आपण पाहतोय आता व्यंकू महाराज विचारत असतात, पोपटराव असं का वागलात तुम्ही? तुम्ही आज इंदूवर जो हल्ला केलात, तुम्ही असं का केलात? एवढ्याशा लहान मुलीशी तुमचं काय वैर? तिने काय बिघडवलंय तुमचं? त्यावर मात्र पोपटराव काहीच बोलत नसतात. गोपाळ म्हणत असतो, बाबा हे असं काही बोलणार नाहीये, यांना ना त्यांच्याच भाषेत विचारलं पाहिजे. आणि लगेचच गोपाळने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि तो दांडका थेट पोपटरावच्या कमरेत हाणलेला असतो. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अय गोपाळ, एकदाच सांगतो, पुन्हा जर असा काही पराक्रम करण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्यासारखा वाईट मीच. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ जरा शांत होतो. लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, पोपटराव सांगा असं का वागलात तुम्ही? त्यानंतर आपण पाहतोय पोपटराव म्हणत असतात, या पोरीने अक्षरशः आमचं पितळ उघडं केलं. एवढे दिवस गावात चाललेला तमाशा या पोरीने बंद पाडला. त्यावर लगेचच गावकरी म्हणत असतात, म्हणजे पोपटराव, अहो तुम्ही जो तमाशा आतापर्यंत घडवून आणला, तुम्हाला काय म्हणायचंय, तो कायम चालला पाहिजे होता? अहो तुमची नकली भूत तुम्ही फक्त या गावामध्ये फिरवणार, लोकांना घाबरवणार, त्यांच्या जमिनी बळकावणार. अहो असं असं नाही चालणार आता. स्वप्न बघणं सोडून द्या, लोकांना त्यांच्यासारखं जगू द्या. उगाचच स्वतःच्या मनाने त्यांना दुखवण्याचा प्रयत्न करू नका. पोपटराव म्हणत असतात, मी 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 आहे, मी सोडणार नाही कुणाला. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, ऐकलं का बाबा, आपण यांना एवढं हाणलं तरीही तरीही या माणसाचा माज काही जात नाही. आणि लगेचच गोपाळ म्हणत असतो, बाबा मला फक्त परवानगी द्या, याला दोन मिनिटांमध्ये चांगला झोडपून काढतो. आणि लगेचच इंदू म्हणत असते, अरे गोपाळ कशाला मारतोय तू त्यांना? आधीच गावातल्या लोकांनी कमी मारलंय का? आता त्यांना धड उठता येणार नाहीये, बसता येणार नाहीये, आणखी कोणत्या भागावर मारणार आहेस तू? हे वाक्य ऐकल्यावर गावातले सगळे हसू लागतात. जणू इंदूने खूप मोठा असा जोकच मारला आहे. आता सगळे हसतायत आणि पोपटरावला जणू लाज वाटल्यासारखं झालं होतं, अपमानास्पद. आता पोपटराव म्हणत असतो, हसताय काय, दात काय काढताय? पोपटराव आम्ही पोपटराव. त्यावर लगेचच आनंदीबाई पुढे येते आणि म्हणत असते, छी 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 छी, काय अवस्था आहे तुमची पोपटराव? अहो काय तुमचा प्रतिष्ठितपणा होता आणि आज गावकऱ्यांनी तुम्हाला तुडवून काढली आहे का तर तुम्ही स्वतःच माती खाल्ली. त्यावर लगेचच आता सगळेच येऊन आनंदी आणि पोपटरावला चांगलंच बोलत असतात. इकडे आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांनी गावातल्या लोकांना हात जोडून म्हटलेलं असतं, बस झालं, आज जो तमाशा झाला तो भरपूर आहे.
आपण यांना यांच्याच हालवर सोडलं पाहिजे. पोपटराव, यातून तुम्हाला काय घ्यायचा तो धडा घ्या, पण यापुढे कोणाशीही वाईट वागू नका, असं स्पष्टपणे व्यंकू महाराजांनी पोपटरावला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण म्हणतात ना, पोपटराव शेवटी एक लांडोरच आहे. तो काही केल्या आपली शिकवण काही सोडणार नाही, तो तसाच वागणार. शेवटी पोपटरावने आता तिथून पळ काढलेला असतो. पोपटराव कसाबसा आपल्या घरी पोहोचतो. इकडे आपण पाहतोय, घरी पोहोचल्यानंतर त्याची माणसं त्यांना म्हणत असतात, साहेब तुम्हाला म्हटलं होतं नादी लागू नका, गावातली माणसं खूपच डेंजर आहेत, तुम्ही आम्हाला पाठवत होतात, आम्हीही तुमच्यासारखा मार खाल्ला असता तर काय झालं असतं. पोपटराव म्हणत असतो, माझ्यासाठी मार खाल्ला चालला नसतं का, मी तर ठणठणीत असतो ना. आणि अशातच आपण पाहतोय आता इंदूला फायनली व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू बाळा खरंच आजचं कीर्तन खूप उत्तम होतं, पण तुझ्या हाताला लागलंय ना, चल आपण जरा आपण औषध लावूया. त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, बाबा एवढ्याशा तेवढ्याशाला औषध लावायचं नसतं, लागलं तर मला पण आहे. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, गोपाळ औषध लावल्याने काय होतं माहितीये का, आपल्या त्वचेवरील जी जखम असते ना ती लवकर बरी होते. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, इंदू पुन्हा लेक्चर सुरू केलंस तू, अगं तू मला सांगतेस ते पटतंय, पण शेवटी काय ना कसं आहे, शेवटी आपण कितीही कितीही कोणाला बोलायचा प्रयत्न केला ना तरी लोकांना काय वाटतं आपण बोलतो. आणि अशातच आपण पाहतोय आनंदीला खूपच चीड आलेली असते, कारण आज इंदूचं खूपच कौतुक होत असतं. अशातच आनंदी बोलत असते, या इंदूचा ना काहीतरी केलंच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये ही आनंदी खरंच इंदू बरोबर कधी चांगलं वागू शकते का? कारण प्रत्येक वेळा ही आनंदी इंदूला पाण्यातच पाहते. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.